नरखेड येथे बॅच एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या विद्यार्थ्यांचा Get Together कार्यक्रम आयोजित करण्यात आला. तब्बल पस्तीस वर्षानंतर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एकमेकांना भेटत आहेत. किती आनंद झाला असेल सर्वांना. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बागडे सर, दुधे सर आणि चरपे सर हे होते. कार्यक्रमातील सर्व विद्यार्थी हे नगर परिषद high school Narkhed, Dikshit high school, Nadekar high school तसेच नाडेकर ज्युनियर सायन्स कॉलेजचे होते. सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झळकत होता. त्यावेळचे हे एक दृश्य.
सर्वांना माहित आहे ना फिजिक्स? सर, एखादा फॉर्म्युला सांगा. क्लासेस घ्यावा लागतो.
चराचरात वास करणारी सरस्वती माता मी प्रथम वंदन करतो. दुसरे वंदन माझे आई वडील आणि गुरुजन यांना करतो. आणि तिसरा नमस्कार मी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना करतो. नमस्कार. आता दररोजच्या याच्यामध्ये आपण आपला प्रतिबिंब आपण आरशात पाहतो. आरशात पाहिल्यानंतर मी कसा आहे, शाबूत आहे की नाही, या वळणावर आता आम्ही आहोत. पाहता पाय बरोबर आहे का, हात बरोबर आहे का, वाणी बरोबर आहे का? ह्या जिभेला हाड नसते असं म्हणतात, परंतु आपलं बोलणं या जिभेतूनच होत असते. या जिभेतून वज्रासारखा प्रहार आपण करू शकतो, चांगले बोलू शकतो. म्हटलेलं आहे, the important part of body is the tongue. It takes a three years to learn and it takes a whole life how to teach, how to talk, how to behave.
म्हणून सर्वप्रथम मला तर इथे आजच्या घडीला असं वाटते, मी एक उदाहरण देतो तुम्हाला. नवीन नवीन लग्न झालं आणि त्या ती नवरी जेव्हा सासरी येते पहिल्यांदा, तिला कसं कचरल्यासारखं वाटते. नंदासंग बोलू की दिरासोबत बोलू, कोणासोबत बोलू, कचरल्यासारखं वाटतं. माझी स्थिती अशीच अवघडल्यासारखी झाली आहे. हे जग परिवर्तनशील आहे आणि या परिवर्तनाच्या लाटेत सुद्धा तुम्ही तुमचा आपुलकीचा ठेवा आजपर्यंत जपलेला आहे. सर्व विद्यार्थी तुम्ही एकत्र आले, नव्हे आम्हाला टाकून ठेवलं त्याच्यात सर्वांचा आपुलकीचा ठेवा मी इथून घेऊन जाणार. माझा आशीर्वाद तुम्हाला आहे. आणि माझ्या चौतीस वर्षाच्या म्हणजे माझी कर्मभूमीच इथे झाली एकोणीसशे ब्याऐंशी पासून दोन हजार सोळा पर्यंत. या अवधीमध्ये मी इतकं काही अनुभवलं इथे या गावामध्ये. एखाद्या घरी गेल्यानंतर त्या मुलीची आई मामा म्हणतात मला आणि मुलगी मामा म्हणतात. म्हणजे इथपासून संबंध आणि चौतीस वर्षाचा तो ठेवा अजूनही या गावाने ठेवलेला आहे, तुम्ही आम्ही ठेवलेला आहे आणि तोच ठेवा मी घेऊन जाईल. तुम्हाला पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या सर्व आयोजनाकरता धन्यवाद देतो.
तर या ठिकाणी या कार्यक्रमाची सुरुवात पण खूप छान झालेली आहे. आपण म्हणतो इंग्लिशमध्ये की well beginning is half done. कार्यक्रमाची सुरुवात जर चांगली झाली तर अर्धा कार्यक्रम आपला हा पार पडला. म्हणजे आपलं जे उद्दिष्ट आहे, ज्या उद्देशाने आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहे, ते उद्दिष्ट अर्ध पूर्ण झालं. आता उरलेलं अर्ध उद्दिष्ट कसं पूर्ण करायचं ते आपण मेहनत करून आणि बाकीच्या गोष्टी. तर या ठिकाणी मला काही गोष्टी सांगावंसं वाटतात की आपण कसं वागायला पाहिजे, कसं तर काही गुण आपल्यामध्ये असायला पाहिजे. ते गुण म्हणजे आता की माणसाने नेहमी प्रामाणिक असावं, बी ऑनेस्ट. त्यानंतर सच्चाईच्या याच्यावरती आपण जीवन सचोटीने जीवन जगावं. त्यानंतर असं म्हटलेलं आहे की नम्रता ही यशाची गुरुकिल्ली आहे, तर आत्मविश्वास हे यशाचं रहस्य आहे. आपलं कोणतेही काम जर आपण हाती घेतलं तर त्या ठिकाणी शंभर टक्के यश आपल्याला मिळालं पाहिजे. तर त्या ठिकाणी आपण नम्र पण असायला पाहिजे आणि आपल्याला आपल्यामध्ये तो आत्मविश्वास दिसून यायला पाहिजे, जेणेकरून ते आपलं काम शंभर टक्के पूर्ण होईल. त्यानंतर काही गोष्टी आता आता तुम्ही जो हा कार्यक्रम इतका छान केलेला आहे आणि हा अशा प्रकारचे कार्यक्रम पुढेही होत आहे आणि यापुढेही आपल्याला जीवनामध्ये आनंद मिळत राहावा आणि त्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. प्रत्येकाचं आरोग्य हे चांगलं असायला पाहिजे, हेल्थ is wealth. आणि आरोग्य जर चांगलं असेल तर आपण आपल्या जीवनाचा आनंद घेऊ शकतो आणि आरोग्य जर चांगलं नसेल तर आपल्या जीवनाचा आनंद आपल्याला घेता येणार नाही. त्यामुळे आरोग्यासाठी तुम्हाला वेळ द्यायचा आहे. आजकाल नवीन पिढीमध्ये मोबाईलमुळे आपला बराचसा वेळ हा मोबाईलमध्ये मोबाईल पाहण्यामध्ये जात आहे. तर मोबाईलमधला काही वेळ कमी करून तो आपल्या आरोग्याकडे द्या. आरोग्य जपायचं म्हणजे तीन प्रकारे तुम्ही जप-, जपण करू शकता, शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक. नुसतं शारीरिक आरोग्य जपल्यानं होणार नाही, मानसिकरित्याही तुम्ही तंदुरुस्त पाहिजे, आध्यात्मिकरित्याही तंदुरुस्त पाहिजे. शारीरिक आरोग्य जपण्यासाठी तुम्ही व्यायाम करू शकता, सकाळी मॉर्निंग वॉक, इव्हिनिंग वॉक, प्राणायाम. तर या प्रकारे तुम्हाला आरोग्यासाठी वेळ द्यायचा.
नव्वद एक्याण्णव बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून आशीर्वाद, अभिनंदन. हा जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण हा एक स्तुत्य कार्यक्रम आहे. पस्तीस छत्तीस वर्षापूर्वीचे विद्यार्थी एकत्र येणे म्हणजे खरोखरच एक वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्यांना असं वाटून राहिलं असेल की आपण आपल्या घरी आलेलो आहोत. हे एक प्रकारचं Get Together आहे आणि सर्वांना एकमेकांसोबत बोलताना आपल्या जुन्या आठवणी ताज्या झालेल्या वाटत असेल.
कारण हा उपक्रम घ्यायचं कोणाच्या डोक्यामध्ये आलं त्यांना सुद्धा मी पुनश्च आशीर्वादही देतो आणि धन्यवादही मानतो. कारण अशा प्रकारचे कार्यक्रम व्हायला पाहिजे जेणेकरून, कारण काही विद्यार्थी बाहेर गावात आहे, काही कुठे आहे आणि तेही एकत्र येणं ही एक योगायोगच आहे. हे याला दुग्ध शर्करा योग म्हणतात. कारण आपण इतक्या दिवसांनी एकत्र येणे आणि एकमेकासोबत हितगुज करणे, एक एकमेकासोबत आपले जुने विचार मांडणे, आपले शाळेमध्ये आपण कसं होतो मग आता कसं आहोत, या यामध्ये आपल्याला तुलना सुद्धा करता येते. आणि आम्ही तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही लहान असताना आम्ही मारतही होतो, कारण मारलं नाही तर आम्हालाही करमत नव्हतं. आणि आम्ही पाहत होतो सर्वात इज्जत कोण आहे म्हणा, हा आहे का निळा होय का लाव बोलायला एक रट्टा, ती गजबे आहे का तिच्यावर बी एक रट्टा देव, ती मेटांग्याची मुलगी आहे का तिला पहिले मारा. कारण त्यावेळेस आणि आजच्या शिक्षणामध्ये खूप फरक पडल्यासारखा दिसतो. त्यावेळेसचे विद्यार्थी आणि आजचे विद्यार्थी अशी जर तुलना करायला गेलो तर असं वाटतंय, आम्ही ज्यावेळेस शिकत होतो, मी सेवन्टी सेवनच्या बॅचचा नाणेकर हायस्कूलचा विद्यार्थी आहे, मी सत्याहत्तरमध्ये पास झालो. त्यावेळेस आम्हाला तिजारे सर जर दिसले तर आम्ही कोण्याही गल्लीतून येऊन आपल्या शाळेमध्ये सांगून उपस्थित असतो. आणि आम्ही शिकत असताना आम्ही तर बस स्टँडवर गेलोच नाही. आमचा आम्ही एक पिरियड सुद्धा ऑफ केलेला नाही. कोणी कुठे बाहेर चाललं म्हटलं तर आम्ही कुठे गेलो नाही. कारण आणि गुरुजनांचा आशीर्वाद होता म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो सुद्धा. त्यावेळेचे आमच्या वेळेचे तुमच्या वेळेस तर खूप आम्ही कमी मारलं, पण आम्हाला ज्यावेळेस मारलं बावन्न बावन्न छड्या आम्हाला पटेल सर देत होते.